तर या शनिवार रविवारी आपण सगळ्यांनी बघितलाच असेल रितेश देशमुखांचा भाऊचा धक्का, ज्याच्यात त्यांनी एकदम सगळ्यांची क्लास घेतली आणि मेन तर निक्कीची क्लास घेतली. पण मला सांगा, हिचा प्रॉब्लेम काय आहे? ही सारखी रडतच का असते ग? का तिला हा का कसला काय ट्रॉमा आहे तिला? ती इतकी छान आणि इतकी इतकी सुंदर अशी ती इन्फ्लुएन्सर आहे, ती इतका छान कंटेंट बनवते, पण तिला आतमध्ये जाऊन काय झालं आहे मला कळत नाही. आणि ही हिची जी क्लास लावली ना भाऊचा धक्कामध्ये, मला इतकं आवडलं. ती सॉरीसुद्धा म्हणाली वर्षाताईंना, पण मला हिला बघून मला वाटत नाही की ही हे सगळं परत करणार नाही आहे, कारण तो सॉरी फक्त नावापुरता होता. आणि हे रितेशची नवीन सिरीज येते ना पिल, त्याच्यामध्ये तो डायलॉग आहे की मुद्दा तो सही पकडा है पर इंसान गलत चुना है. तिच्या बाबतीत तेच होतं आहे. निक्कीला वर्षाताईंना टार्गेट करायला नको होतं आणि वर्षाताईंनी जसं ते हे विकेंडच्या वार किंवा ते भाऊचा धक्कामध्ये ते त्यांचं रिॲक्शन दिलं ते पण मला आवडलं. त्यांनी काय एकदम गर्विष्ठपणे वगैरे काही केलं नाही, ते एकदम नॉर्मल होत्या आणि त्यांच्याबद्दल मला तेच आवडतं, ते काही जास्त ओव्हर ॲक्टिंग करत नाही. आणि पॅडी भाऊंचं काय झालं आहे मला ते पण कळत नाही. ते बाहेर इतके छान वागतात इंटरव्ह्यूमध्ये वगैरे, ते इतके एंटरटेनिंग आहेत आणि त्यांना जसं बोलले ना ते मला वाईट वाटलं थोडंसं, पण बघूया ते आता खेळतील बरं. आणि हे आऊट झाले, हे एक्सपेक्टेडच होतं, कारण ते सूरज आहे त्याला पण खूप जास्त फॉलोईंग आहे आणि बाकी सगळेच फॉलोअर्स घेऊन आलेत. तर बघूया या हफ्त्यामध्ये काय होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मला बिग बॉसबद्दल बोलायचं आहे खूप काही, पण तुम्हाला ऐकायला आवडेल का मला कमेंटमध्ये सांगा.